बंद घराच्या मागील दरवाजातून प्रवेश करून सव्वाशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या विनोद भगत याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. त्याच्याकडून दागिने आणि दुचाकी असं पावणे आठ लाख रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. गुन्हा घडल्यापासून अवघ्या चोवीस तासात या घरफोडीचा तपास करणाऱ्या पथकाचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कौतुक केलं. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या दिलीप घाटगे यांच्या घरात एकोणीस जानेवारीला चोरीची घटना घडली होती. परगावी गेलेल्या घाटगे कुटुंबियांच्या घराला चोरट्यानं लक्ष्य केलं होतं. घराचा मागील दरवाजा फोडून घरात प्रवेश करून चोरट्यानं सुमारे एकशे सव्वीस ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेले होते. घाटगे कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचं समजलं. या चोरीची वडगाव पोलिसात नोंद झाली होती. स्थानिक पोलिसांसह गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक चोरीचा तपास करत होतं. दरम्यान गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून शिये गावातील रामनगर इथल्या उषा नर्सरीजवळ सापळा लावून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं विनोद भगत याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एकशे सव्वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि दुचाकी असं पावणे आठ लाखाचं साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, हवालदार सुरेश पाटील, सतीश जंगम, संजय पडवळ, संतोष पाटील यांनी केली. गुन्हा घडल्यापासून चोवीस तासात तपास करून चोरट्याला गजाआड करणाऱ्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून अभिनंदन करण्यात आलं.